कोकणातील कोकणी माणसाचं कोकणातील घर, तानवडे हरियाणवाडी, उंडील, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. हा चिऱ्याचा गडगा, पूर्ण कंपाऊंड चिरेबंदी. हा त्याचा गेट, एंट्री गेट. त्यानंतर आतमध्ये सुंदर अशी झाडाची लागवड. हे ए टी एम कलम आहे. एनी टाईम आंबे याच्यामध्ये भेटणार तुम्हाला. त्यानंतर हे रानटी आंब्याचं झाड आहे. हे सुंदर अशी जास्वंदीचं झाड आहे. त्यामध्ये बेलाचं झाड आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्यानंतर हा पायरी कलम आहे. तसेच गावठी फणस, हा गावठी बरका फणस. त्यानंतर हे बागेतील कलम बिना चिकाचं कापा फणस. तसेच हे शमीचं झाड आहे. जर गणपती बाप्पाला दुर्वा भेटत नसतील तर एक नंबर शमीपत्र, तर शमीचं पूर्ण झाड आहे. हे जांभळाचं झाड आहे. त्यानंतर हे रामफळणीचं झाड आहे. हे नारळ आहेत. हे ख्रिश्चन ट्री आहे. त्यानंतर हे सीताफळणीचं झाड आहे. चांगली फुललेली सीताफळं आहेत. तसंच हे एक नारळाचं झाड. त्यानंतर पारिजात, घराच्या समोर पारिजातचं झाड पाहिजे, ते पारिजातचं एक चांगलं झाड आहे. त्यानंतर हे पेरू, हे बागेतील पेरू आहेत आणि त्याला दोन पेरूची फळं पण लागलेली आहेत. तसंच हे कंपाऊंड पूर्ण चिरेबंदी. त्यानंतर हे आवळ्याचं झाड आहे. वास्तुशास्त्रानुसार दारासमोर आवळ्याचं झाड पाहिजे, ते आवळ्याचं झाड आहे सुंदर असं. त्यानंतर हा नऊ नंबर काजू. एक जास्वंदीचं झाड एका बाजूला, हा नऊ नंबर काजूचं झाड. हे रायवळी आंबे लागले आहेत, ह्याला वेगवेगळ्या फांद्या बांधून कृत्रिम वेगवेगळं आपण कलम याच्यामध्ये बनवू शकतो. ते चार पाच झाडं एकत्र तयार झालेले आहेत. त्यानंतर ह्याला आळं म्हणतात. हे ठोंबारे घातले याला मालवणी भाषेत घोसाळा म्हणतो, म्हटला जातो. त्यानंतर ही लाकडं ठेवायला खोप आहे.
पूर्वी गॅस नसायच्या. हे शेंगलाचं कलम आहे. शेवगा आयुर्वेदामध्ये नंबर वन झाड या शेवग्याच्या झाडाला मानलं जातं. पूर्ण असं कंपाऊंड. हां, हे चार नंबर वेंगुर्ला काजू, चार नंबर वेंगुर्ला काजूचं झाड आहे. हे नऊ नंबर वेंगुर्ला काजू झाड. हे एक चार नंबर वेंगुर्ला काजू झाड. तसंच हे एक ते पडवळचं आळं होतं, हे दोडक्याचं आळं आहे. चांगलं रुजून वरती आलेलं आहे. त्याला पण गोसाळा घातलेला आहे. शेंगलावर असं सोडून दिलेलं आहे त्याला. असं गणपतीला आल्यानंतर हे व्यवस्थित तुम्हाला धरलेली वा पडवळ, धरलेली दोडकी तुम्हाला छानपैकी फ्रेशमध्ये खायला भेटणार. हे आमचं चिकूचं झाड आहे. हे वर्षाच्या बारा महिने या चिकूवर चिकू धरलेले असतात. एकदम चांगलं मोठ्यापैकी आंब्यासारखं फळ आहे. एकदम चविष्ट असं हे फळ आहे. या फळ आंबे चिकूचं. त्यानंतर हे पाठीमागे केळीची झाडं आहेत. यावर्षी वेलची केळी आणून लावलेली आहेत. जुनी केळीची झाडं आहेत. नंतर हे काश्मीरी नारळ आहेत. हे सिंगापुरी नारळ आहे. हे मलेशियन नारळ आहे. मलेशियन नारळाचं झाड आहे आणि त्यावरती एक वालाची वेल हे आळं लावलेलं आहे. त्यानंतर इथे आपण भेंडी भेंडी भाजी लावलेली आहे. अशा प्रकारे इथे अनंताच्या फुलाचं झाड आहे. चांगल्या प्रकारे त्याला फुलं आलेली आहेत आणि देवपूजेसाठी सुगंधी फुलं, स्वच्छ सुंदर व्हाईट साफ अशी फुलं या झाडाला येतात. ते छानपैकी झाड झालेलं आहे. परत आपण या गेटवर आलेलो आहे आणि अशा प्रकारे हे कंपाऊंड वॉल गेट पूर्ण चिरेबंदी अगदी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीच्या झाडं लावून प्रशस्त असं आपण बनवलेलं आहे. आणि यामध्ये हे आपलं घर, घरामधलं अंगण हे असं हवेशीर एकदम पद्धतशीरपणे बनवून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही तुळस, ओटा, नंतर हे पूर्णपणे असं कंपाऊंड. Thank you, धन्यवाद.